नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आमचं बाग खुरपायला चालू केलेलं आहे. हे बघू शकता, आता दुपारची सुट्टी झालेली आहे. आता आम्ही सगळेजण जेवायला बसणार आहोत. किती स्वच्छ दिसतोय बाग. आता हे राहिलेलं कबळ आम्ही गोळ करून घेणार आहे.
बाग बघायला या म्हणा आमचा.
हम्म. इथे झाडाची सावली ना, तिथे बसलोय आता आम्ही जेवायला. या सगळेजण जेवण करायला. आज माझा उपवास आहे, तर मी आणलेली आहे भगर. यांचा एक जणीचा कुरडाईचा बुका आहे, एक जणीची कांद्याची चटणी आणि एक जणीचा गव्हाचा कोंडा, कुरडाया करतो ना तो कोंडा आहे, त्याची भाजी केलेली आहे. आता आमचं जेवण झालेलं आहे ना, तर आम्ही आता आमच्या आती धरलेलं आहे आणि कोरपायला चालू केलेलं आहे. <laughs> इकडं आम्ही सगळेजण लागलेलो आहे आता आथीला. आणि जे गवत झालेलं आहे ना, ते गवत असं इथं गोळा करून ठेवलेलं आहे सावलीला, म्हणजे गाया खातात. आता बायांची एक आज लागलेली आहे ना, तर ताण लागलेलं आहे. आता बाया बसल्या पाणी प्यायला, तर आपण आहे ना बागात एक चक्कर मारू. ही आत ही आत राहिलेली आमची काढायची आणि आता ह्या बागाला लागणार आहे आम्ही तो बाग झाल्यानंतर. हे गवत आहे, एवढं गवत आहे, एवढं गवत काढायचं आहे आम्हाला. आता हे बघा, एवढ्या हाती काढलेले आज. एक, दोन, तीन हाती काढले आहे. आता हां, आता बघा, इथे आमची फवाऱ्यासाठी पाण्याची टाकी आणि मोटर आहे. तिकडं आमची विहीर आहे. खुरापल्याला बाग दाखवते मी तुम्हाला. खूप निर्मळ दिसतोय बाग आता. बागाची फळांची सेटिंग बघा. ऊन पण भरपूर पडलेले आहे. आता ना आमच्या बागाच्या कडाला आहे ना आम्ही काही नारळाचे झाडं आणि काही आंब्याचे झाडं आहे. त्यामध्ये आवळ्याचं पण झाड आहे, शेवग्याची झाडं आहे, कवठाचे झाडं आहे, ते दाखवते मी तुम्हाला.
हे पहा, हे आमचे आंब्याचे झाडं घराच्या पाठीमागे. हे एक, दोन आणि इथं झाडाच्या गल्लीला सीताफळाचं झाड लावलेलं आहे एक. इथं हे ना रायावळ्याचं झाड आहे, याचा आम्ही मोरांबा करतो. तुम्हाला एखाद दिवशी मी याची रेसिपी शेअर करीन. आता हे आंबे आमचं आंब्याचं झाड आहे, गावरान आंब्याचं झाड आहे बघा. आणि आंब्याच्या झाडाखालीच आमच्या बाया पाणी प्यायला बसलेल्या आहे. तुम्हाला शेवग्याची झाडं दाखवते. शेवग्या शेवग्याची शेंगा बघा वरती वाळून गेल्या त्या. आम्हाला काढता येत नाही ना, आमच्याकडे काठीच नाही उंच. हं, हे आमचा आंबा आहे. या आंब्याला भरपूर अशा कैऱ्या लागलेल्या आहे. इथं भरपूर असे कडीपत्तीचे झाडं आहे. अं, आणखी हे आमचं एक कवठं झाड आहे, ते जरा मध्ये आहे.